गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांचे सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. तर स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन अंक आहेत आणि त्यापैकी तुम्हाला एकाला निवडायचं आहे आणि आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी काय आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी पंचवीस नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. या जगामध्ये कोणीच धुतल्या तांदुळासारखे नाही, तरीही प्रत्येकजण दुसऱ्याच्या बाबतीतली खिचडी शिजवण्यात व्यस्त असतो. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे कधीही लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन तुमची चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल मात्र कधीच विसरू नका. सुख वेचत चला, दुःख सहन करत चला, अश्रू पुसत चला, इतरांना हसवत चला. आयुष्य काय दोन घडीचा डाव आहे, हसा आणि हसवत चला, हेच तर आयुष्य आहे. काळजावरचे घाव आणि डोळ्यातील भाव ज्यांना कळतात त्याच नात्यांना खरा अर्थ असतो. बाकीचे नाती म्हणजे केवळ माझी माझी म्हणून वाहिलेली व्यर्थ ओझी असतात. जीवनात जर का शांती हवी असेल तर लोकांचे म्हणणे मनाला लावणे सोडून द्या. कधी नवऱ्यानं झुकावं, कधी बायकोनं झुकावं, एकमेकांच्या समजूतदारीतूनच प्रत्येक घर टिकावं. बायकोच्या कष्टाची दखल घेणारा तो नवरा आणि नवऱ्याच्या छोट्या छोट्या कर्तृत्वाचा अभिमान बाळगणारी ती बायको, हे गणित छान जमलं की भले भले संसार सुखी आनंदी होतात. जीवन हा प्रवास आहे, स्पर्धा नाही, त्याचा आनंद घ्या. अनुभव माणसाला चुका करण्यापासून वाचवतो, पण अनुभव चुका करण्यातूनच आपल्याला येत असतो. कोणत्या वयात शिकावं आणि कोणत्या वयात कमवावं हे वय नाही तर परिस्थिती ठरवत असते. अखंड यशाने जीवनाची एकच बाजू कळते, दुसरी बाजू कळण्यासाठी अपयशाची गरज असते. जर प्रयत्न मनापासून असतील तर नशिबालाही झुकावं लागतं. वेळ हसवते, वेळ रडवते, ती वेळच असते जी माणसाला सर्व काही शिकवते. आपल्या चुकीचं खापर दुसऱ्यांवर फोडण्यापेक्षा त्याआधी आपलं कुठं चुकलं ते तपासून बघा, कदाचित आपली चूक आहे हे आपल्या लक्षात येईल. आयुष्य खूप लहान आहे, प्रेमाने गोड बोलत राहा. धन दौलत कोण कोणाला देत नसतं, फक्त माणुसकी जपत राहा. प्रत्येक गोष्टीची कदर करायला शिका, कारण ना आयुष्य परत येतं, नाही आयुष्यातून गेलेली माणसं, ना आयुष्यातून गेलेली वेळ.
इच्छा किती विचित्र गोष्ट आहे. पूर्ण झाली नाही तर क्रोध वाढतो आणि पूर्ण झाली तर लोभ वाढतो. माणूस जेवढा आजाराने थकत नाही त्यापेक्षा जास्त विचाराने थकतो. म्हणून हसत राहा, विचार सोडा. आपण आहात तर जीवन आहे ही संकल्पना मनी बाळगा. आयुष्यामध्ये सर्वांना महत्त्व द्या, पण नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, जिथं तुम्हाला महत्त्व दिल्या जात नाही तिथं आपला किमती वेळ वाया घालवू नका. वागायचं असं की कोणाला त्रास नाही झाला पाहिजे आणि जगायचं असं की कोणी नाद नाही केला पाहिजे. व्यक्ती हा मुळात वाईट नसतोच, पण त्या व्यक्तीच्या आसपास होणाऱ्या घटना त्याला वाईट वागायला प्रवृत्त करू शकतात. म्हणून कधीतरी एखाद्याच्या वागण्यावर प्रश्न उचलण्याआधी एकदा त्या व्यक्तीची स्थिती जाणून घ्यायचा प्रयत्न करावा. प्रयत्न करून चुकलात तरीही चालेल, पण प्रयत्न करण्यास कधी चुकू नका. कारण हिंमत नाही तर किंमत नाही, विरोधक नाही तर प्रगतीही नाही. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी सत्तावीस नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात, मोठे व्हायला ओळख नाही तर माणसाची मने जिंकावी लागतात. जगातील कुठल्याही तराजूत मोजता न येणारी एकमेव मोठी वस्तू म्हणजे माणुसकी. जे आपल्या घामाच्या शाईने स्वप्न लिहितात त्यांच्या नशिबाची पानं कधीच कोरी नसतात. स्वामी महाराज म्हणतात, आपण कितीही चांगलं काम केलं, कितीही प्रामाणिक राहिलो तरी लोक काहीतरी बोलणारच. एकाच माणसाबद्दल वेगवेगळ्या लोकांची वेगवेगळी मतं असतात. कोणी कौतुक करेल, कोणी निंदा, आणि पण प्रत्येकाच्या बोलण्याला जर आपण मनावर घेतलं तर आयुष्यभर झुरत राहावं लागेल. माणसाने आपल्या कानावर विश्वास ठेवावा, पण कानावर आलेल्या प्रत्येक गोष्टीवर नाही. आपलं आयुष्य हे आपल्या हातात आहे. कोणी काहीही बोललं तरी त्यातलं आवश्यक तेवढंच घ्यायचं, उरलेलं फेकून द्यायचं. लोकांचं काम काय आहे? बोलायचं. लोकांना काहीतरी बोलायचं असतं, ते त्यांचं काम आहे. लोकांचं काम म्हणजे बोलणं. कोणी काहीही करो, प्रत्येक चांगल्या गोष्टीत, प्रत्येक वाईट गोष्टीवर टीका होणारच. समोरच्या व्यक्तीचं बोलणं हे त्याच्या संस्काराचं प्रतिबिंब असतं. आपण जर दरवेळी त्यांचं बोलणं ऐकून घाबरत, टेन्शन घेत बसलो तर आपलं मन कधीही शांत राहणार नाही. कोणाचंही बोलणं आपल्याला थांबवता येणार नाही, पण त्याला किती महत्त्व द्यायचं हे मात्र आपण नक्कीच ठरवू शकतो. एकदा का मनात ठरवलं की बोलू दे लोकांना, किती बोलणार ते बोलून बोलून मी दुर्लक्ष करणार आहे, तरच आयुष्य निवांत होईल. स्वतःवर विश्वास असला की कोणाचंही बोलणं आपल्याला हरू शकत नाही.
आपल्याला माहीत असेल की आपण काय करतोय आणि का करतोय, तर मग कोण काय बोलतोय हे महत्त्वाचं राहत नाही. एखाद्याचं तू कधीच यशस्वी होणार नाही हे वाक्य ऐकून जर आपण खचून गेलो तर त्याचं ते बोलणं आपण खरं ठरवतो, पण त्यालाच उत्तर तेव्हा मिळतं जेव्हा आपण यशस्वी होतो. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा. आपली मेहनत त्यांना कळत नाही न मग त्यांच्या मतांना आपण वजन द्यायचं नाही. जे आपल्या पाठीमागे बोलतात त्यांच्याकडे वळूनही पाहू नका. पाठीमागे बोलणाऱ्याचं कामच ते असतं सतत लोकांच्या मागेच राहणं. समोरासमोर काही सांगायची यांना हिंमत नसते. अशा फालतू लोकांच्या बोलण्यामुळे आपण रडत बसलो तर आपण त्यांना जिंकू देतो हे लक्षात ठेवा. जो पुढे चालतो त्यांच्या मागेच लोक बोलतात, म्हणून त्यांच्याकडे मागे वळून न पाहता आपल्या मार्गावर चालत राहा. तुमचं यश त्यांना उत्तर देईल. दुसऱ्याच्या बोलण्याने आपली स्वप्न कधीच सोडायची नाहीत. हे तू करशील का, हे तुला जमेल का, अशी अनेक वाक्य आपण ऐकतो. पण जर आपण त्यांचं ऐकून थांबलो तर आपण आपल्यावरच अन्याय करतो. स्वप्न पूर्ण करण्यासाठी झटायचं आपलं काम आहे. त्यांच्या अनुमतीची तुम्हाला गरज नाही. आपल्या हृदयात जळणारी स्वप्नाची ज्योत कोणाच्याही बोलण्याने विझू देऊ नका. काही लोक जळत असतात, त्यांचं बोलणं म्हणजे ईर्ष्याच. काहींना आपली प्रगती बघवत नाही म्हणून ते टोचणाऱ्या शब्दांनी बोलतात. अशा लोकांकडे लक्ष न देता आपली स्वप्न पूर्ण करायची, आपण मेहनत करायची. प्रामाणिक मेहनत करणाऱ्यांच्या पाठीशी सदैव परमेश्वर असते आणि आपले स्वप्न पूर्ण करण्यास परमेश्वर आपल्याला सदैव आपली मदत करत असते. म्हणून सदैव परमेश्वरावर विश्वास ठेवा आणि आपलं स्वप्न पूर्ण करण्यास मेहनत करा. यश तुम्हाला नक्कीच मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा. तर मग भेटूया अशाच मोटिवेशन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.